स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
कर्जत रेल्वे स्थानक परिसरात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेत कर्जत पोलिसांना सापडून आलाय. पाच ते सहा दिवसांपूर्वी या व्यक्तीचा मृत्यू झाला असावा असं यावेळी पोलिसांकडून अंदाज वर्तवण्यात आलाय. यावेळी मृत व्यक्तीच्या अंगावरील कपड्यात पोलिसांना सापडलेल्या कागदपत्रातून त्याचं नाव प्रमोद मन्नप्पा बडिगेर असल्याचं समोर आलं असून तो पस्तीस वर्षाचा आहे. प्रमोद हा मूळचा राहणारा कर्नाटक राज्यातील सिंधवी विजापूर शनकादास येथील आहे.
कर्जत रेल्वे स्थानक परिसरातील तुलसी अंगण येथील काही अंतरावर हा मृतदेह येथील रेल्वे लाईन जवळ स्थानिकांना दिसून आला होता. त्यानुसार घटनास्थळी रेल्वे पोलीस आणि कर्जत पोलीस दोन्ही हजर झाले होते. मृतदेहाच्या अंगावरील सापडलेल्या कपड्यात आधार कार्ड आणि कॉलेजच्या ओळखपत्राची झेरॉक्स पोलिसांना मिळाल्यानं मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांना सहज सोपं झालं. तर लागलीच कर्जत पोलिसांनी मयत व्यक्ती राहत असलेल्या ठिकाणी कुटुंबाशी संपर्क साधून त्यांना माहिती दिली. मयत व्यक्ती ही मानसिक दृष्टीनं खचून गेली होती अशी माहिती कुटुंबाकडून यावेळी पोलिसांना देण्यात आली. मृतदेह हा जंगली प्राण्यांनी खाल्ल्यानं केवळ सांगाडाच शिल्लक राहिला होता. त्यामुळे मृतदेह कर्जत उपजिल्हा रुग्णालयात ठेवण्यात आला असून मृत व्यक्तीचे कुटुंब या ठिकाणी बोलवण्यात आल्याचं कर्जत पोलिसांनी सांगितलंय. घटनास्थळी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे, कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड, महिला पोलीस मनीषा लटपटे यांनी भेट दिली होती. तर अधिक तपास महिला पोलीस मनीषा लटपटे या करत आहेत. सदर मृतदेह सापडून आला आहे. त्या परिसरात तीन महिन्यात हा दुसरा मृतदेह सापडलाय. याही अगोदर येथील झुडपात कुजलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला होता. या मृतदेहाची अद्याप ओळख पटलेली नाही. त्यातच आणखी एक मृतदेह सापडून आल्यानं ही हत्या की आणखी काही म्हणून परिसरात खळबळ उडाली आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.